नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, कधी कधी काल नाकारलेले शब्द आज आपल्याला स्वीकारावे लागतात. कमी अधिक प्रमाणामध्ये प्रत्येकावर ही वेळ येते, कारण ते शब्द खरे ठरताना दिसू लागतात. तुम्हाला आठवत असेल तर महाराष्ट्रातल्याही विधानसभा निवडणुका लागल्या असताना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं एक वक्तव्य कमालीचं वादग्रस्त बनवण्यात आलं होतं. किंबहुना हरियाणाच्या निवडणुका संपल्या आणि निकाल आलेले होते. अशा वेळेला महाराष्ट्रात महिन्या दीड महिन्यात विधानसभेच्या निवडणुका व्हायच्या होत्या आणि बघता बघता योगी आदित्यनाथ यांचा चेहरा असलेले पोस्टर्स महाराष्ट्राच्या विविध महानगरामध्ये झळकू लागले होते. अवघे तीन शब्द होते, बटोगे तो कटोगे. एकजुटीने उभा राहिला नाहीत तर तुमची कत्तल होईल, हा साधा सरळ त्या तीन शब्दांचा अर्थ आहे. इंग्रजीमध्ये together we stand, divided we fall असं म्हणतात. त्याचं जे मरा काय ते हिंदीकरण होतं, पण ते वादग्रस्त का झालं, वादग्रस्त का बनवण्यात आलं? तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अवघ्या एक दीड महिन्यामध्ये बांगलादेशमध्ये फार मोठा उठाव झाला. तिथे दीर्घकाळ पंतप्रधान असलेल्या हसीना वाजेद यांना बांगलादेश सोडून पळून जावं लागलं. त्यांनी भारतात येऊन आश्रय घेतला आणि बांगलादेशची सत्ता लष्कराने ताब्यात घेतली. लष्कराने या निवृत्त किंवा माजी पंतप्रधानांना पळून जायला मदत केली आणि त्यांच्या जागी एक नामधारी मोहम्मद युनुस नावाचा माणूस हा अध्यक्ष म्हणून किंवा पंतप्रधान म्हणून बसवला. पण त्यानंतर हे सगळं घडायला तिथल्या एका विद्यार्थ्यांची चळवळ कारणीभूत झाली असं म्हणतात. पण ती चळवळ बघता बघता इतकी धर्मांध झाली की बांगलादेशमध्ये जी तुरळक हिंदू लोकसंख्या आहे त्यांच्या घराघरावर, दुकानावर, व्यवसायावर हल्ले करण्यात आले. शेकडोच्या संख्येने हिंदूंवर हल्ले झाले, जीव घेतले गेले, घरदारं जाळली गेली. अखेरीस एक वेळ अशी आली की पहिल्यांदाच बांगलादेशच्या इतिहासामध्ये ढाक्यात लाखो हजारो हिंदू रस्त्यावर उतरले आणि आम्हाला सुरक्षा पाहिजे म्हणून मोर्चा काढून मागणी करू लागले आणि त्याचा जागतिक जनमानसावर इतका परिणाम झाला की जमाते इस्लामीच्या पाठिंब्यावर राष्ट्रप्रमुख झालेल्या मोहम्मद युनुसला सुद्धा एका पाडण्यात आलेल्या हिंदू दैवतेच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करावी लागली होती आणि इतका भडका उडाला होता. हिंदूंवर इतका मोठा अत्याचार अलीकडच्या काळात कुठे झालेला नव्हता. तो ठीक आहे, फाळणीच्या वेळेला पाकिस्तान किंवा नौखाली वगैरे सांगितलं जातं, पण तो झाल्यामुळेच भयंकर रिॲक्शन यायला लागली होती. बांगलादेशपासून अगदी लगत असलेल्या सिलिगुडी या पश्चिम बंगालमधल्या हिंदू बहुल जिल्ह्यामध्ये त्याची तात्काळ प्रतिक्रिया उमटली आणि बांगलादेशच्या हिंदूंना वाचवा असं आवाहन करत पश्चिम बंगालच्या सिलिगुडीमध्ये मोर्चा निघाला होता. आणि त्याच दरम्यान हरियाणाच्या निवडणुका लागल्या होत्या, हरियाणा आणि जम्मू काश्मीर. आणि अशा वेळेला हरियाणामध्ये निवडणुकीच्या प्रचाराला गेलेले योगी आदित्यनाथ यांनी बांगलादेशमधल्या घटनांचा संदर्भ घेत आत्तापासून भारतातल्या हिंदूंनी जागं व्हावं, नाहीतर भारताचा बांगलादेश होईल, भारतातही हिंदूंना राहणं अवघड जाईल, हे सूचित करण्यासाठीच हरियाणाच्या प्रचारामध्ये बटोगे तो कटोगे हा मंत्र दिला होता. योगायोग असा की त्याच वेळेला हरियाणाच्या सीमेलगत असलेला आणखीन एक राज्य आहे जे हिमाचल प्रदेश नावाचं राज्य आहे, जिथे आज काँग्रेसचा मुख्यमंत्री आहे, काँग्रेसचं राज्य सरकार आहे. त्या हिमाचलच्या सिमला या राजधानीमध्ये एक अनधिकृत मशीद आहे आणि ती मशीद पाडली जावी म्हणून त्याच वेळेला हजारो हिंदू रस्त्यावर उतरले होते. अगदी काँग्रेस सरकारमधला एक मंत्री ती मशीद अनधिकृत आहे आणि ती पाडली जावी म्हणून उपोषणाला बसला होता. थोडक्यात सिलिगुडी, हिमाचल प्रदेश, अधि अनधिकृत मशीद, बटोगे तो कटोगे ही सगळी रिॲक्शन बांगलादेशमधल्या हिंदूंवरच्या हिंसक अत्याचाराच्या विरोधात उमटलेली होती, विरोधात उमटली होती. आणि त्याची रिॲक्शन यायला सुरुवात झाली, त्याची रिॲक्शन यायला सुरुवात झाली. आणि मी तेव्हाच माझ्या अनेक मित्रांना सांगितलं होतं, हरियाणामध्ये तुम्ही कितीही म्हणत असाल काँग्रेस जिंकणार आहे, मला पटत नाही, माझे व्हिडिओ पण काढून बघा, मी हरियाणामध्ये भाजप हिंदुत्वावर जिंकू शकतो, लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झालाय, त्याची सगळ्यात मोठी हिंदू प्रतिक्रिया ही हरियाणात उमटेल, नंतर महाराष्ट्रात उमटेल, अनेक विधानसभांमध्ये उमटेल, हे भाष्य मी केलेलं होतं आणि ते झालं. तर मुद्दा आहे तो बटोगे तो कटोगे. आदित्यनाथ हे समाजामध्ये दुफळी माजवत आहे, हिंदूंच्या डोक्यामध्ये धर्मांधतेचं विष कालवत आहेत अशी सगळ्या पुरोगाम्यांनी टीका सुरू केली होती. पण तो मंत्र हरियाणामध्ये ऐन प्रचारात आला होता, पण महाराष्ट्रामध्ये तो तळागाळापर्यंत पोहोचायला दोन महिन्याचा अवधी मिळाला होता आणि त्याची प्रतिक्रिया महाराष्ट्रात निवडणूक निकालातून उमटली. मी यापूर्वी अनेकदा सांगितलेलं आहे की खेडे गावामध्ये, अगदी ग्रामीण भागामध्ये प्रवचनकार, कीर्तनकार हा मोठा प्रभावी इन्फ्लुएन्सर असतो आणि त्यांनी चातुर्मास आणि पंढरीची वारी सुद्धा यापुढे करता येईल का अशी परिस्थिती सेक्युलरिझममुळे आली आहे असा प्रचार सुरू केला. त्यामध्ये सुद्धा बटोगे तो कटोगे हीच प्रेरणा होती. आता निवडणुकीमध्ये विकास वगैरे मुद्दे नाही, त्यापेक्षा सगळ्यात मोठा मुद्दा काय असेल तर तो आपण हिंदू आहोत का आणि हिंदू म्हणून आपल्याला टिकायचं का याच्यावरच मतदान करावं लागेल, हे खेडोपाड्यापर्यंत गेलेला मेसेज होता. आणि त्यामुळे लोकसभेत प्रचंड यश मिळवणारी महाविकास आघाडी भुईसपाट झाली. महाविकास आघाडीला एकत्र पन्नास जागा मिळवता आल्या नाहीत. ती हिंदुत्वाची रिॲक्शन होती. बटोगे तो कटोगेला मिळालेला तो सर्वात प्रचंड असा प्रतिसाद होता. त्याच्यावर खूप टीका झाली. अगदी तुम्हाला आठवत असेल तर आजही युतीमध्ये असलेले आणि तेव्हाही युतीमध्ये महायुतीत असलेले अजितदादा सुद्धा म्हणाले होते की अशी भाषा महाराष्ट्रात चालणार नाही. आजच्या मंत्रिमंडळात मंत्री बनलेल्या पंकजा मुंडे यांनी सुद्धा अशी भाषा महाराष्ट्रात चालणार नाही अशी मुक्ताफळं उधळली होती. पण त्याच बटोगे तो कटोगे या मंत्राने महाराष्ट्रात महायुतीची इतकी प्रचंड बहुमताने सत्ता आली. त्याचं श्रेय जितकं इथल्या भाजप संघ आणि इतरांना आहे तितकंच ते बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या धर्मांना, मुस्लिमांना सुद्धा आहे. त्याचं कारण हिंदू हा रिॲक्ट होतो, डिवचला तो प्रक्षुब्ध होऊन समोर येतो, खडा राहतो आणि लढतो, प्राणपणाला लावून लढतो आणि जिंकतो.
पण हिंदू डिवचला गेला पाहिजे. जेव्हा हिंदू डिवचला जातो तेव्हा तो समोर कोणही याची पर्वा करत नाही, समोरच्याला जमीनदोस्त करूनच विजय मिळवतो. आणि नेमकी तीच गोष्ट जी बांगलादेशच्या धर्मांध मुस्लिमांनी आणि जमाते इस्लामीने बांगलादेशात केली, तीच गोष्ट जर आज पश्चिम बंगालमध्ये ममता दीदी आणि त्यांचा तृणमूल काँग्रेस पक्ष करणार असेल तर मग पश्चिम बंगालमध्ये भाजपला जिंकण्यासाठी मोदी आणि अमित शाह यांनी प्रचार करण्याची तरी गरज आहे का, याचा विचार करा. ज्या प्रकारे काल परवा मुर्शिदाबाद या दक्षिण बंग पश्चिम पश्चिम बंगालच्या दक्षिण भागात असलेल्या मुस्लिम बहुल जिल्ह्यामध्ये हिंदूंवर अत्याचार झाले, घरदार सोडून जवळजवळ हजार कुटुंब आणि परिवार मुर्शिदाबाद मुर्शिदाबाद सोडून पळाले. त्यांना आता कुठल्या तरी एका शाळेमध्ये आणि आश्रय देण्यात आलेला आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. हायकोर्टाला या सगळ्या घटनाक्रमाची दखल घेऊन केंद्रीय सुरक्षा दल हे मुर्शिदाबादमध्ये तैनात करण्यासाठी आदेश द्यावा लागला. हे सगळं तृणमूल काँग्रेसच्या आशीर्वादामुळे धर्मांध मुस्लिम मुर्शिदाबादमध्ये करू शकले, पण त्यातून त्यांनी कोणता संदेश उर्वरित संपूर्ण पश्चिम बंगालला दिला याकडेही बघावं लागेल. फक्त हिंदूंवर अत्याचार, हिंदूंच्या विरोधात हिंसा एवढंच बघून नाही चालणार. अशा घटनाक्रमाचे जे परिणाम असतात ते बघावे लागतात. आणि ही आजची गोष्ट नाही, बांगलादेश असो किंवा पश्चिम बंगालमधला मुस्लिम बहुल इलाका असो, तिथे हिंदूंवर सातत्याने अत्याचार होत राहिले स्वातंत्र्य पूर्व काळात आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा. नोआखालीमध्ये गांधीजी उपोषणाला जाऊन बसले, त्याचं कारण काय होतं? सुरावर्दीने डायरेक्ट ऍक्शन हे जे काय केलं होतं त्याचा अर्थ काय होता, त्याचा अर्थ काय होता? आणि त्यामुळे तृणमूल काँग्रेसच्या सरकारने, ममता दीदीच्या सरकारने जो काय धुडगूस घालू दिलाय मुर्शिदाबादच्या मुस्लिमांना, धर्मांध मुस्लिमांना आणि इतरत्र, त्यातून एकूण बंगालच्या हिंदूंना कन्सोलिडेट करण्याला प्रोत्साहित केलंय, डिवचलंय. एक प्रकारे ममता दीदी आणि ममता दीदीच्या पक्षाचं प्रशासन मरगळलेलं प्रशासन, गुंडांना हिंसकांना धुडगूस घालू देणारं ममता दीदीचं प्रशासन एक प्रकारे योगी आदित्यनाथ यांचा मंत्र आहे तो बंगालच्या कानाकोपऱ्यातल्या हिंदूपर्यंत पोहोचवते. बटोगे तो कटोगे, एकजुटीने उभे राहा, कंबर कसून उभे राहा. समोर धर्मांध मुस्लिम हिंसक दंगेखोर संख्येने कितीही असले तरी घर सोडून चालणार नाही, घर सोडून तुम्हाला कोणीही वाचवणार नाही, तुम्हाला तुमच्या बचावासाठी उभं राहील राहावं लागेल. आणि तो बचाव आमने सामने जसा करायचा आहे तसाच मतदानात करायचा आहे. हा संदेश ममता दीदी एक प्रकारे पश्चिम बंगालच्या हिंदूंना देत आहेत. माझा सेक्युलरिझम सोडून द्या, बंगालच्या हिंदूंनो तुम्हाला टिकून राहायचं असेल तर तुम्हाला योगी आदित्यनाथच्या बरोबर जावं लागेल, योगी आदित्यनाथचं ऐकावं लागेल. असंच अप्रत्यक्षरित्या ममता दीदी पश्चिम बंगालच्या हिंदूंना पटवून देत आहे. नुसत्या नुसत्या भाषणातून, इशाऱ्यातून, लेखातून जे हिंदूला पटवता येत नाही ते हिंदूवर हल्ला करून आणि हिंदूला डिवचून सांगता येतं. बलुचिस्तान तुमच्या समोर उदाहरण आहे. गेल्या सत्तर वर्षापासून पाकिस्तानची पंजाब प्रभावी असलेली, पंजाबी मुस्लिमांच्या नेतृत्वाखाली चालणारी पाकिस्तानची सेना, सैनिक हे बलुचिस्तानवर अन्याय अत्याचार करत राहिले. शेकडो मर्डर झालेले आहेत, शेकडो मर्डर झालेले आहेत बलुचींचा. आज तो बलुची उभा राहिलाय. पाकिस्तानी पोलीस, पाकिस्तानी सैनिक यांना जीव मुठीत धरून पळायची वेळ आली. आज मी जेव्हा बोलतोय तेव्हाच मी एक पाकिस्तानमधली एक बातमी बघितली की त्या बलुचींना परत एकदा आपल्याकडे ओढण्यासाठी पाकिस्तान सरकारने पन्नास साठ ट्रक भर धान्य, अन्न, सामान, घरगुती सामान, जीवनोपयोगी वस्तू, औषधं पन्नास ट्रक भरून पाठवली. ते लुटले आणि ते ट्रक बलुचींनी जाळून टाकलेले. आणि त्या ट्रकच्या संरक्षणार्थ गेलेले पाकिस्तानी सैनिक, पोलीस जीव मुठीत धरून पळून आलेले. ही हिंमत बलुचींकडे कुठून आली? पन्नास साठ वर्ष अन्याय अत्याचार सहन करता करता त्यांनाही योगी आदित्यनाथ यांनी सांगितलेला मंत्र कळलाय, बटोगे तो कटोगे. धर्मांध मुस्लिमांच्या विरोधात आपला बचाव करायचा असेल तर एकजूट व्हावं लागतं, हे बलुची मुस्लिम सुद्धा शिकले. आणि म्हणून आज बलुचिस्तान पाकिस्तानातून तुटण्याची वेळ आलेली आहे. जी गोष्ट बलुचिस्तानमध्ये होते तीच गोष्ट बांगलादेशमध्ये फक्त हिंदू नाही, करोडोच्या संख्येने असलेला पिछडा गरीब मुस्लिम आहे त्याच्याही बाबतीत खरी ठरू शकते. मुल्ला मौलवींच्या आहारी जाऊन हिंसाचार करायचा, त्यात बळी जायचं, यापेक्षा तो गरीब मुस्लिम आज ना उद्या हळूहळू करत हिंदूंच्या बरोबर धर्मांध मुस्लिम नेतृत्वाच्या विरोधात बांगलादेशमध्ये सुद्धा उभा राहणार. त्याची सुरुवात मी म्हणतो पश्चिम बंगालमधून होईल. पश्चिम बंगालमध्ये आज सुद्धा मुस्लिम बहुल इलाका काही आहे, चाळीस पन्नास काय पन्नास पेक्षा अधिक जागा मुस्लिम प्रभावशाली असतील, पण निदान दोनशे जागा या मुस्लिम प्रभावाखाली नाहीयेत. आणि अशा हिंदू बहुल पश्चिम बंगालच्या विधानसभेच्या ज्या जागा आहेत तिथल्या हिंदूला एक प्रकारे तृणमूल काँग्रेस आणि ममता दिदींनी डिवचलेलं आहे. तुम्हाला हिंदू राहायचंय तर मी तुम्हाला संरक्षण देणार नाही, मी तुम्हाला धर्मांध मुस्लिमांच्या हिंसाचाराच्या तोंडी देईन. हिंदू राहायचंय तर आदित्यनाथचं ऐका, हिंदूंची एकजूट करा आणि तृणमूलला हरवा. हेच एक प्रकारे ममता दिदी बंगालच्या हिंदूंना समजावत आहे. कारण हळूहळू करत बंगालच्या हिंदू समाजामध्ये असलेली अस्वस्थता समोर यायला लागलेली आहे. जिथे अशा दंगली झालेल्या नाहीत तिथे पण मोठ्या प्रमाणात रामनवमी आणि हनुमान जयंती साजरी झाली. त्यातून खूप काही सांगितलं जातं, खूप काही सांगितलं जातं. ते म्हणतात ना, नारदाने वाल्या कोळ्याला सांगितलं होतं, राम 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 नामाचा जप कर. तो राम नामाचा जप करायचा विसरला आणि मरा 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 म्हणता गेला. पण मरा मरा म्हणताना सुद्धा उलट्या बाजूने राम राम म्हटलं गेलं आणि त्यामुळेच रामनामाचा जप यशस्वी होऊन वाल्याचा वाल्मिकी झाला. नेमकी तीच गोष्ट एक प्रकारे ममता दिदी करतायत. ते जितकं दंगलखोर धर्मांध मुस्लिम गुंडांना मोकाट रान देत आहेत तितकं तितकं हिंदूंना चिडवून आणि डिवचून प्रतिकाराला उभं करतायत आणि तो प्रतिकार आपोआपच त्या बंगालच्या हिंदूंना सुद्धा योगी आदित्यनाथ यांचा मंत्र पटवून देणारा ठरेल की बाबा आता आपल्याला बंगाली राहायचंय आणि बंगाली हिंदू राहायचं असेल तर मग हिंदुत्ववादी पक्षाच्या मागे कंबर कसून उभं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी एकजूट झालं पाहिजे.
राजकीय वाद वगैरे बाजूला ठेवायचे, राजकीय विचारसरणी बाजूला ठेवायची, कारण कुठचीही विचारसरणी राजकारणातली टिकवायची असेल त्यासाठी मुळात हिंदू राहावं लागतं. एकदा मुस्लिमांचं राज्य आलं, मुस्लिम धर्मांध राज्य आलं की पाकिस्तान असो, बांगलादेश असो, तिथे तुम्हाला दुसऱ्या विचारांना स्थान नसतं. आणि त्यामुळे कम्युनिस्ट राहा, टीएमसी राहा, पण त्याच्यासाठी आधी हिंदू राहा. आणि हिंदू राहायचं असेल तर आत्ता जो हिंदुत्वाचं समर्थन करणारा पक्ष आहे त्याच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे आणि पर्यायाने देशाला हिंदू राखलं पाहिजे. हाच मंत्र एक प्रकारे ममता दीदी आपल्या परीने देत आहेत असं मी मानतो. योगी आदित्यनाथ यांच्या आधीच पश्चिम बंगालला हिंदुत्वाच्या विजयासाठी कामाला जुंपण्याचं काम ममता दीदींनी आपल्या मूर्खपणातून केलंय. प्रत्यक्ष वर्षभरांनी निवडणुकीचे निकाल येतील तेव्हा मी बोललोय ते किती खरं किती खोटं हे ठरेल. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.